12 म्हणजे काय? 10 प्लस 2, बरोबर ना? आणि हा काय? 10 मायनस 1. बघा, म्हणजे आपण काय करणार? 12च्या पुढे काय घेणार? 2 प्लस. समजलं? 2 प्लस आहे तिथं, बरोबर ना? आता 2 प्लस असल्यामुळे प्लस साईन लिहायची गरज आहे का? नाही. पण 1 लिहिणार आहे म्हणजे मायनस साईन, मायनस साईन लिहायची गरज आहे. त्यानंतर मग काय होणार बघा, 12 आणि हा 1, आता काय होणार? 12 मायनस 1 होणार, बरोबर ना? मग किती आहे? 11. समजलं? त्यानंतर स्लॅश टाकला मी आणि 2 1 जा 2. पण आता ह्या कंडिशन मध्ये काय करणार? एक नंबर मोठा आहे, एक नंबर छोटा आहे. अशा कंडिशन बघा, हा जो 11 आहे ना, तो कोणत्या प्लेस आहे बघा? 1 1 आणि इथं काय येणार? शेवटी काय असणार? 0, बरोबर ना इथं? आणि हा जो 2 आहे, इकडे बघा, हा 2 1 जा 2 केला आपण, बरोबर ना? पण हे साईन कोणतं आहे? मायनस. मग कोणतं साईन डोक्यावरती? मायनस. कळतंय यार मी काय सांगतो तुम्हाला? मग हे 110 आहे का, तो मायनस 2 करा, आन्सर किती आपलं? 108 झालं आपल्याला. कारण म्हणजे 12 इंटू 9 किती ते? 108. समजलं सगळ्यांना?
Yes.